213 हडपसर vidhansabha मतदारसंघामधून Maharashtra विधानसभेची सार्वत्रिक निवडणूक 2024 करिता छाननी अंती 31 उमेदवारांचे अर्ज या ठिकाणी वैधरित्या
निरीक्षित झाले होते.
दुपारी 3 वाजेपर्यंत. तर उमेदवारी माघारी घेण्याच्या कालावधीमध्ये एकूण 12 उमेदवारांनी या ठिकाणी माघार घेतलेली आहे. त्या 31 पैकी 12 उमेदवार यांनी या ठिकाणी उमेदवारी माघारी घेतली. आता हडपसर vidhansabha मतदारसंघातून 19 उमेदवार या ठिकाणी निवडणुकीकरता रिंगणामध्ये आहेत. उमेदवारी अर्ज माघारी घेतलेले जे काही उमेदवार आहेत ते उमेदवार असे आहेत: इम्रान जाफर शेख, नसीम जाफर शेख, लहाने संदीप साहेबराव, सय्यद हबीब यासीन, ज्ञानेश्वर गुंदीबा कांबळे, ॲडव्होकेट अय्यूब शेख, कृष्णा प्रकाश कदम, आदमाने किसन उत्तम, उल्हास दत्तात्रय तुपे, ॲडव्होकेट मंगेश शंकर ससाने, समीर गोपीनाथ तुपे आणि योगेश शिवाजी पिळेकर या 12 उमेदवारांनी या ठिकाणी त्यांचे उमेदवारी अर्ज या ठिकाणी माघारी घेतलेले आहेत. त्यानुसार आता जे निवडणुकीकरता उभे असणाऱ्या निवडणूक लढवणारे उमेदवार जे आहेत 19, ते खालीलप्रमाणे आहेत. यामधील राष्ट्रीय व राज्य स्तरावरील मान्यताप्राप्त राजकीय पक्षाचे उमेदवार, यामध्ये प्रथम उमेदवार आहेत Chetan Vitthal Tupe, Nationalist Congress Party. दुसरे Prashant Sudam Jagtap, Nationalist Congress Party Sharadchandra Pawar, Babar Sainath Sambhaji, Maharashtra Navnirman Sena, Rajendra Rawalkar उर्फ राऊत, बहुजन समाज पार्टी. त्यानंतर नोंदणीकृत राजकीय पक्षाचे उमेदवार आहेत Azhar Basha Tamboli, Social Democratic Party of India, advocate Afroz Mulla, Vanchit Bahujan Aghadi, Usman Rashid Shaikh, Akhil Bharatiya Ekta Party, Gunaji Sambhaji More, Netaji Congress Sena, advocate Tausif Chand Shaikh, Azad Samaj Party Kanshiram, Bise Haridas Chand, Bharatiya Lokvikas Party, Manoj Satish Mane, Rashtriya Samaj Paksha, Shivaji Pushpalata Uttamrao Pawar, Sambhaji Brigade Party, Savita Bhimrao Kadale, Hindustan Janata Party आणि हाजी जुबेर मेमन, प्रहार जनशक्ती पार्टी हे नोंदणीकृत राजकीय पक्षाचे उमेदवार होते. आणि यानंतर जे अपक्ष म्हणून उभे असलेले उमेदवार आहेत गोविंद राजपुरोहित, गंगाधर विठ्ठल बदे, राजू बबनराव मोरे, सुधीर भारत मते आणि ज्ञानेश्वर शंकरराव भोकरे. याप्रमाणे आपले 19 उमेदवार या ठिकाणी आता 213 हडपसर vidhansabha मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत. त्यानंतर त्यांची आज याच ठिकाणी चिन्ह वाटप झालेलं आहे आणि सर्व उमेदवारांना या ठिकाणी ज्या काही निवडणुकीच्या अनुषंगाने त्या सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत आणि उद्यापासून जे आपल्या पुढील जे निवडणुकीचा कार्यक्रम आहे ते या ठिकाणी होणार आहे, त्याबद्दल त्यांना देखील या ठिकाणी माहिती देण्यात आलेली आहे. गंगाधर विठ्ठल बद यांना एअर कंडिशनर, राजू बबनराव मोरे यांना दूरदर्शन, सुधीर मते यांना टेबल आणि ज्ञानेश्वर भोकरे यांना पिलर. पिपाणी असे काही त्या ठिकाणी चिन्ह नाहीये. ट्रम्पेट आहे. ट्रम्पेट जे आहे ते शिवाजी पुष्पलता उत्तमराव पवार, संभाजी ब्रिगेड पार्टी यांचे उमेदवारांना ट्रम्पेट हे चिन्ह ते ठिकाणी दिलेलं आहे. सर्व निवडणूक लढवणारे आमचे उमेदवार आहेत यांना सूचना राहणार आहे की आपण जे काही प्रचार या ठिकाणी करणार आहात त्यासाठी अधिकृतरित्या त्या ठिकाणी सर्व परवानग्या त्या ठिकाणी घ्याव्यात. सर्व परवानग्या घेऊन त्या ठिकाणी आपला जो काही प्रचार आहे तो प्रचार आपण या ठिकाणी करावा आणि परवानगी घेण्यासाठी आपण या ठिकाणी जे आपला सिंगल विंडो कक्ष या ठिकाणी आपण त्या ठिकाणी स्थापित केलेला आहे, त्यामुळे आपल्या सर्व त्या ठिकाणी परवानग्या तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. आपल्या ज्या मतदान झाल्यानंतर ज्या मत EVM machines आहेत त्या मशीन्स आहेत त्या FCI गोडाऊनला त्या ठिकाणी आपण ठेवणार आहोत आणि त्याच ठिकाणी मतमोजणी होणार आहे.